शिवसेना शुद्ध निर्मळ झाली. शिवसेना फुटली म्हणून दुःख करत बसण्यापेक्षा शिवसेना शुद्ध निर्मळ झाली याचा आनंद मोठा आहे. राजकारणात पक्ष वाढविताना तोडफोड करून नकली लोक आयात केले जातात. त्यांच्या निष्ठा कुत्र्याच्या विष्ठेसारख्या असतात. ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा मराठी सारस्वताला मोठाच आनंद झाला होता. तेव्हा वर्षा निवासस्थानी काळी जादू दिसून आली होती. मुख्यमंत्रीपद जाताना सुद्धा मराठी सारस्वत रडले. याला आम्ही शिवसेना फुटली म्हणतच नाही. प्रत्येक वेळी ठाकरेंनीच मस्तवालांना कोलून दिल्याचे समोर आले आहे. भुजबळ, राणे, राज व आता शिंदे गेले तरी शिवसेनेचा चिराही ढळला नाही. आजही ठाकरेंची शिवसेना आपला आब कायमच राखून आहे. उलट अनेकांना ठाकरेंचा आधार हवा आहे. शिंदेंच्या बंडाला ठाकरेंनीच शिवसेना भवनमध्ये गेट आउट केले होते. आजही पक्ष सोडणाऱ्यांना दरवाजा उघडा असल्याचे सांगतात. जाणाऱ्यांपेक्षा येणाऱ्यांची संख्या मोठी असल्याची आत्ताची ताजी बातमी आहे. भाजपावाल्यांनी काँग्रेस राष्ट्रवादी फोडून मेगा भरती वगैरे केली. त्यांना ठाकरेंविरुद्ध लढायला सांगतात. काँग्रेसचा इतिहास पैसे वाटून निवडून येण्याचा आहे. त्या मंडळींना आंदोलन, मोर्चा वगैरे माहीतच नाही. त्यामुळे भाजपासुद्धा अदानीचा पैसा वापरून मोठमोठे डील करत आहे. शिंदे, अजितदादा यांच्या लोकांकडे नोटांची खोकी सापडल्याचे सबळ पुरावाच समोर आला आहे. ठाकरेंना संपवण्यासाठी भाजपने वापरलेले सर्वच प्रयोग फेल गेले. शेवटी ठाकरे ठाकरेंची गळाभेट घडवून आपलीच फजिती करून घेतली. सख्खे भाऊ पक्के वैरी, भाऊ भावाचा वैरी वगैरे काहीच नव्हते. यांनीच गुंता वाढवून आपली शेकवून घेतली. मीरा रोड प्रकरणातही ठाकरेंचा जॅकपॉट लागला. या सर्व प्रकरणात पळपुटे पळाले, मात्र शिवसैनिक नेहमीप्रमाणे भक्कम साथ देत राहिले. शिवसेना फुटली असती तर संपवायला हवी संपवायला हवी होती, मात्र शिवसेनेने उसळी मारल्याचे दिसते. हे प्रकरण एवढे सोपे नाही. सुप्रीम कोर्टात लढाई करून जिंकले जिंकणे सोपे काम नाही. राज्यघटना, संविधान, सार्वभौमत्वाला नया आयाम मिळणार आहे तो ठाकरेंच्या लढाईमुळेच. मित्रो, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.